आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. जांबरुंग ग्रामपंचायतीवर महिलाराज. जांबरुंग ग्रामपंचायत उपसरपंचपदी ठाकरे गटाच्या निकिता दुर्गेश खोपडे यांची बिनविरोध निवड. खालापूर तालुक्यातील जांबरुंग ग्रामपंचायतीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष व ग्रामविकास आघाडीकडे एक हाती सत्ता आहे. तर थेट सरपंच शिल्पा प्रशांत खांडेकर यांच्या पदभाराखाली ग्रामपंचायतीचा कारभार सुरू असून काही सदस्यांना उपसरपंच पदावर काम करण्याची संधी देण्याची प्रथा ठेवली असतानाच सुवर्णा पाटील यांनी उपसरपंच पद काही महिने यशस्वीपणे सांभाळल्यानंतर पुढील कालावधीसाठी ठाकरे गट शिवसेनेच्या निकिता दुर्गेश खोपडे यांची 9 मे रोजी बिनविरोध निवड करण्यात आल्यानं सर्व स्तरातून नवनिर्वाचित उपसरपंच निकिता दुर्गेश खोपडे यांचं अभिनंदन होत आहे. यावेळी सरपंच शिल्पा खांडेकर, तत्कालीन उपसरपंच सुवर्णा पाटील, सदस्य प्रसाद कदम, मारुती गायकर, पूजा कांबळे, सचिन तांडेल, वसंत वाघमारे, सुभद्रा हिंदोळा तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या युवा सेनेचे जिल्हा समन्वयक प्रशांत खांडेकर, जनार्दन कदम, यशवंत खोपडे, रमेश खोपडे, सचिन कदम, दशरथ खोपडे, दुर्गेश खोपडे, भालचंद्र कदम, संदेश कांबळे, श्रीकांत हडप, आदिनाथ बडेकर, हितेश खोपडे, विक्रम पाटील, यश खोपडे, जगदीश खोपडे, जितू खोपडे, सचिन जाधव, सुरेश खांडेकर, सूरज शेलार, पंकज पाटील आदी प्रमुखांसह मोठ्या संख्येनं ग्रामस्थ उपस्थित होते. तर या निवडणूक प्रक्रियेचे निवडणूक अधिकारी म्हणून ग्रामविकास अधिकारी संतोष पवार व सरपंच शिल्पा खांडेकर यांनी काम पाहिले. खालापूर तालुक्यातील जांबरुंग ग्रामपंचायतीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष व ग्रामविकास आघाडीकडे बहुमत असून विद्यमान सरपंच शिल्पा प्रशांत खांडेकर यांच्या पदभाराखाली ग्रामपंचायतीचा कारभार सुरू असून उपसरपंच पद सांभाळण्याची प्रथा ठेवल्यानं सुवर्णा पाटील यांनी उपसरपंच पद काही महिने यशस्वीपणे सांभाळल्यानंतर त्यांनी स्वइच्छेनं राजीनामा दिल्यानं त्यानंतर रिक्त झालेल्या उपसरपंच पदासाठी 9 मे रोजी उपसरपंच पदाची निवडणूक घेण्यात आली असता यावेळी निकिता दुर्गेश खोपडे यांचा एकमेव अर्ज आल्यानं निकिता दुर्गेश खोपडे यांची बिनविरोध उपसरपंचपदी निवड करण्यात आली.
खोपडे मॅडमची उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल त्यांचं मी त्यांना शुभेच्छा देतो त्या कामासाठी.